हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही आला आहात चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये. मी डॉक्टर शौर्य. आज माझी theam केलेली आहे डॉक्टरची, कारण मी आज झालो आहे नऊ महिन्यांचा. प्रत्येक महिन्याला काही ना काही theam मम्मी बनवत असते माझ्यासाठी. तर मी आज बनलो आहे डॉक्टर, कारण रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. छोट्या मुलांचं हॉस्पिटल आहे बरं माझं, सगळं छोटं छोटं, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे हॉस्पिटल आहे. इथे आहे टेडी, छोट्या मुलांना जे जे सगळं आवडतं ते. आणि मी बनलो आहे छोटं छोटं डॉक्टर. कसं वाटतंय फ्रेंड्स मी तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगा बरं. आणि तुम्हाला सांगतो, रोज ॲपल खायचं म्हणजे आजारी नाही पडत, व्यायाम करायचा, रनिंग करायची, लवकर उठायचं. खूप खूप छान छान आहे लाईफ. लाईफमध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टींचा एन्जॉय करायचा, मस्त राहायचं, मजेत राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन तर खूप असतं, पण आपण टेन्शनला इग्नोर करून हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करायचा, कायम खुश राहायचं, सगळं छान होत असतं बरं. आणि छोटे छोटे मुलं माझ्या हॉस्पिटलमध्ये येतात ना, तर त्यांना मी एंटरटेनमेंट करून ट्रीटमेंट देत असतो. माझ्याकडे खूप छान छान गोष्टी आहेत, तर मी त्यांना सांगतो, मज्जा घेतो त्यांची. डिंग डिंग डिंग, आलो परत माझ्या छोट्या रोलमध्ये. बघा मी छोटू बनलोय आणि पेंग्विनला कसा चावतोय. फ्रेंड्स, तुम्हाला माझी डॉक्टरची theam कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि काही फोटोज तुमच्यासोबत शेअर केले आहे, कसे वाटताय नक्की सांगा. माझं हॉस्पिटल कसे आहे, छान वाटले का तुम्हाला? तर माझा पूर्ण व्लॉग पाहण्यासाठी स्किप न करता त्याबद्दल तुम्हाला मनापासून thank you. तुम्ही माझे व्हिडिओ नक्की पाहताय ना? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा.